महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, माता की जय, माता की जय, हिंदू धर्म की जय, भाई सब संत की जय. धर्माचे पालन धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. बेस अजून थोडासा कमी करायचा. नाही भिडभार तुका म्हणे साना थोर हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. विठाला विठाला विठाला. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा नमो पुंडलिका नमो चंद्रभागा नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंग.
पांडुरंगा करू प्रथम नमना, पांडुरंगा करू प्रथम नमना, पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थम पदांभोज तेजस्फुरदिक प्रदेशम विधींद्रादिदेवे सदा स्तूयमानम समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा,
निवृत्ती उदार सोपान देवा, निवृत्ती उदार सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावन, मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावन, मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावन.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाची मस्तक हे पायावरी. या वारकरी संतांच्या आता हृदय हे आपुले चौफाळुनी या भले वरे बैसवू पाऊले श्री गुरूंची. जयांचे किलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. काय माझी वाणी मानेल संतांसी रंजवू चित्तासी अपुलिया वैराग्याचे महामेरू श्रुते शास्त्र जया आदरू ऐसे श्रीमंत श्री सद्गुरु जोग महाराज की जय. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
बाला
विठ्ठल.
रायगडे मंदिर वसे माझा राया, रायगडे मंदिर वसे माझा राया, चरणासी अर्पितो अजन्म ही काया. जगदीश्वरासी जोडली ज्याची ख्याती प्रथम वंदितो तुम्हा शिवछत्रपती. विठाला विठाला. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. भाविक जन हो, अनंतकोट ब्रह्मांड नायक पंढरीश श्री पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने संत सम्राट विश्वमाऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु श्री संत तुकोबाराय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज, गुरुवर्य भीमसिंह बाबा आदी करून सर्व वारकरी संतांच्या कृपाआशीर्वादाने पवित्र पावन भूमीमध्ये पवित्र अशा शारदानगर, शंकरनगर, सुरंगीनगर भागामध्ये मेहर बाबा सोसायटी, शंकरनगर, मयूरनगर, व्यंकटेश नगर, शिवनगर, गुरुकृपानगर, विद्यानगर, साईराज पार्क, शारदानगर, सुरंगीनगर या सर्व नगरातील सर्व भाविकांच्या तन्मन धनाच्या सहकार्यानं आमच्या भगिनी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भागवताचार्य शिवमहापुराण कथाकार तथा मुक्ताई मुलींच्या वारकरी शिक्षण संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा हरिभक्तपरायण शारदाताई मापारी ताईंच्या आयोजनातून संयोजनातून तुम्हा सर्वांच्या तन्मन धनाच्या सहकार्याने चालत असलेला भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहाच्या निमित्ताने उपस्थित असणारे सर्व गुणीजन महाराज मंडळी, गाणारे वाजवणारे, उत्कृष्ट गायनाची साथ करण्याकरता या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे परमस्नेही मित्र हरिभक्तपरायण दीपकजी महाराज मते, त्यांच्यासोबत सुंदर अशी गोड चाल ज्यांनी आत्ता गायली असे आमचे परममित्र आमचे साडू शरद महाराज काळे, कार्यक्रमाच्या निमित्तानं कीर्तनामध्ये उत्कृष्ट मृदंग वादनाची साथ करण्याकरिता उपस्थित असणारे हरिभक्तपरायण ज्यांची अंबडनगरीमध्ये त्यांची सुद्धा सुंदर अशी वारकरी शिक्षण संस्था आहे असे हरिभक्तपरायण मुकुंद महाराज काटे, गायनाचार्य मृदंगाचार्य महाराज आदी करून सर्व भजनी मंडळी, मुक्ताई मुलींच्या वारकरी शिक्षण संस्थेतील सर्व विद्यार्थिनी असतील, या सुरंगी नगरमधील या परिसरातील सर्व भाविक भक्त, त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण आमचे परमस्नेही मित्र संतोषजी महाराज पावसे, आमचे ज्येष्ठ गुरुबंधू हरिभक्तपरायण भगवान महाराज संसारे, आमचे उगले मामा, आमचे रामेश्वर मापारी दाजी, कीर्तनाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपण सर्व श्रोतेजन आणि या कीर्तनाकरिता आवर्जून उपस्थित उपस्थित म्हणण्यापेक्षा या सप्ताहामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा आहे आमच्या ताईसाहेब शारदाताई मापारी, ज्यांची कथा आपण सुंदर अशी या ठिकाणी श्रवण करत आहात, ताई सुद्धा या ठिकाणी मोठ्या अंतःकरणाने या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण मोठ्या बहिणीनं छोट्या भावाचं कीर्तन ऐकावं असा योग कधीतरी येतो आणि ते भाऊबीजेच्या पिरियडमध्येच येतो. हा योगायोग असेल कदाचित आमची भाऊबीज या सप्ताहाच्या माध्यमातूनच होत असावी. सुंदर असं वातावरण आहे. या सप्ताहामध्ये तन्मन धनाचं सहकार्य करणारी सर्व भाविक मंडळी आहे. शहरी भागामध्ये असा सप्ताह करणं साधी गोष्ट नाही. आणि सगळेजण आपण सहकार्य करताय म्हणून हा सप्ताह समापन होतोय. सुंदर असा आवाज देणारे साऊंड सिस्टमचे मालक ऑपरेटर दादा सुंदर आवाज देत आहे. साऊंड सिस्टम वाल्याचा स्वभाव किती गोड आहे हे वेगळं सांगावं लागत नाही. ते माईकला किती मोकळा आवाज देतात त्यावरून त्यांचा मोकळा आणि गोड स्वभाव कळत असतो. मोकळ्या स्वभावाचे साऊंड सिस्टमवाले दादा कीर्तनामध्ये शूटिंग करण्याकरता उपस्थित आमचे दाजी आहेत रामेश्वर मापारी पाटील, त्याचबरोबर आमचे परमस्नेही मित्र पत्रकारिता क्षेत्रामधले आमचे मित्र श्रीधर सर कापसे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर जालना येथून आम्हाला इथपर्यंत घेऊन येणारे आमचे परमस्नेही मित्र पारमार्थिक आमचे ज्येष्ठ बंधू तुकाराम भाऊ भवर, आमच्या परमस्नेही आमच्या भगिनी गीताताई भवर या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सुद्धा बऱ्याच दिवसांनी माझ्या कीर्तनात येण्याचा इच्छा होती आणि ती इच्छा आज पूर्णत्वाला गेलेली आहे. खऱ्या अर्थानं आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित आहात. सर्वांच्या चरणारविंदी साष्टांग प्रणिपात करतो आणि पुढे चालतो. विठाला विठाला.